राज्यात जे एन वन व्हेरियंटचे कोरोना रुग्ण वाढत आहे. तर यातच अकोल्यात कोरोनाचा सब व्हेरियंट जे एन वनचा पहिला रुग्ण आढळला आहे. हा रुग्ण akola शहरातील असून सध्या त्यांची प्रकृती बरी आहे. राज्यात जे एन वन व्हेरियंटचे कोरोना रुग्ण वाढत आहेत. यातच akola जिल्ह्यात कोरोनाचा सब व्हेरियंट जे एन वनचा पहिला रुग्ण आढळला आहे. हा रुग्ण akola शहरातील असून सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे असं आरोग्य अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. तर रुग्णाला बाहेरगावी जाण्यासाठी कोरोना टेस्ट करणे गरजेचं असल्याचं ट्रॅव्हल्सकडून सूचना करण्यात आली होती. त्याची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानं क्वारंटाईन करण्यात आलं होतं. सोबतच कुटुंबाची देखील कोरोना टेस्ट करण्यात आली, मात्र त्यात सर्वजण निगेटिव्ह आले आहे. सध्या हा रुग्ण बरा आहे. रुग्णाची पाच डिसेंबरला कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली होती. त्यानंतर रुग्णाचे नमुने पुणे येथील सह्याद्री रुग्णालयाकडे पाठवण्यात आले होते. तर जे एन वन व्हेरियंट विषाणू आढळल्याचा अहवाल तेवीस डिसेंबरला मिळाला. मात्र रुग्ण क्वारंटाईन राहिल्यानं आणि त्यांची प्रकृती ठीक असून कुटुंबात कोणीही पॉझिटिव्ह नाही अशी माहिती महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मी डॉक्टर अनुप चौधरी. akola महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिनांक पाच डिसेंबर रोजी एक रुग्ण कोविडकरता पॉझिटिव्ह आला. सदर रुग्णाला कुठलेही त्रास नव्हता, परंतु त्याला ट्रॅव्हलिंगकरता जायचे असल्याने त्याला ट्रॅव्हल एजंटमार्फत कोविड तपासणी करण्यास सांगितली होती. त्या अनुषंगाने त्याने तपासणी केली असता तो पॉझिटिव्ह असल्याचे आढळून आले. आम्हाला जेव्हा पॉझिटिव्ह असल्याचा अहवाल आला त्याच्यानंतर आम्ही त्या कुटुंबाची पूर्ण तपासणी केली असता त्या कुटुंबामध्ये कुणीही कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता आणि त्यानंतर त्या रुग्णालाही आम्ही कोविड ॲप्रोप्रिएट बिहेवियर सांगितले आणि तसंच आम्ही त्यांना क्वारंटाईन केलेले होते. सदर रुग्ण हा घरी क्वारंटाईन होता. त्यानंतर दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीस रोजी आम्हाला जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयामार्फत इन्फॉर्म झाले की सदर रुग्णाचे जे आहे सदर रुग्णाचे सॅम्पल जे आहे हे हेडगेवार हॉस्पिटलतर्फे सह्याद्री हॉस्पिटल मुंबई इथे गेलेले होते. तेथून जिनोमिक सिक्वेन्सिंगकरता दिलेले असताना दिनांक तेवीस पाच तेवीसच्या अहवालानुसार सदर रुग्ण सॉरी तेवीस बारा दोन हजार बाराच्या अहवालानुसार सदर रुग्ण हा जे एन वन करता पॉझिटिव्ह आहे. तर सध्या स्थितीत त्या रुग्णाच्या घरी कुठला कुणालाही कुठलाही त्रास नाही आणि त्याचा क्वारंटाईन पिरियड पण पूर्ण झालेला आहे. akola महानगरपालिका क्षेत्रामध्ये सध्या स्थितीत ताप आणि फ्लू सदृश लक्षणं असलेल्या रुग्णांची तपासणी आमच्या स्टाफमार्फत नियमित केली जात आहे आणि कुणीही संशयित असल्यास त्यांना आम्ही जी एम सी येथे तपासणीकरता पाठवतो.